संगमनेर तालुक्यातील चिंचोली गुरव येथील रयत शिक्षण संस्थेच्या छत्रपती शिवाजी विद्यालयात आज कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या जयंतीच्या निमित्तानं येथील विद्यालयात सन दोन हजार तेवीस ते दोन हजार चोवीसमध्ये इयत्ता दहावीत सर्वोच्च गुण मिळवणाऱ्या प्रथम तीन विद्यार्थ्यांना विद्यालयाचे माजी विद्यार्थी चिंचोली गुरव गावचे भूमिपुत्र मेजर महेंद्र चंद्रभान सोनवणे यांच्याकडून एक लाखांचे बक्षीस शिर्डी लोकसभेचे खासदार भाऊसाहेब वाकचौरे तसेच मेजर महेंद्र सोनवणे यांचे मातोश्री सुशीला सोनवणे व वडील चंद्रभान सोनवणे व इतर मान्यवरांच्या शुभहस्ते एक लाखांचे बक्षीस रोख रकमेसह प्रदान करण्यात आले आहे. इयत्ता दहावीत प्रथम क्रमांक मिळवलेल्या कुमारी सुषमा सिद्धार्थ मलवर एकूण एक्क्याण्णव पॉईंट साठ टक्के हिला प्रथम पारितोषिक रोख रक्कम एक्कावन्न हजार रुपये, तसेच द्वितीय हर्षदा सुदाम गोडगे एकूण एक्क्याण्णव टक्के हिला एकतीस हजार रुपये रोख रक्कम पारितोषिक, त्याचबरोबर तृतीय साहिल प्रताप गोडगे एकूण नव्वद पॉईंट साठ टक्के यास एकवीस हजार रुपयांचे रोख रक्कम पारितोषिक, एकूण मिळून एक लाखांचे पारितोषिक बक्षीस विद्यालयातील तीन गुणवंत विद्यार्थ्यांना वितरित करण्यात आले आहे. याप्रसंगी शिर्डी लोकसभेचे खासदार भाऊसाहेब वाकचौरे, मेजर महेंद्र सोनवणे, चिंचोली गुरवगावचे सरपंच विलास सोनवणे, इंजिनियर सुभाषराव सांगळे, हौशीराम सोनवणे, माजी सभापती अविनाश सोनवणे, डॉक्टर नंदकुमार गोडगे, सुशीला चंद्रभान सोनवणे, दत्तात्रय सोनवणे, राजेंद्र कहांडळ, पोपट गोडगे, संपतबाबा सोनवणे, दौलत सोनवणे, शरद महाराज ढवळे, शरद भागवत, रामनाथ बोराडे व शाळेचे मुख्याध्यापक आडांगळे, दत्तात्रय ढवळे यांसह सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी मोठ्या संख्येनं या कार्यक्रमासाठी हजर होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन हौशीराम सोनवणे यांनी केले तर आभार मेजर महेंद्र सोनवणे यांनी मानले. यावेळी शिर्डी लोकसभेचे खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. विद्यार्थ्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप मिळाली तसेच बक्षिसाची देखील मोठी रक्कम मिळाल्याने विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरून आनंद ओसांडून वाहत होता. मेजर महेंद्र सोनवणे यांनी बक्षिसांचा वर्षाव करत विद्यार्थ्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप टाकल्याबद्दल विद्यार्थ्यांनी देखील त्यांचे आभार मानून समाधान व्यक्त केले.
मी महेंद्र सोनवणे. मी ह्याच गावात आणि ह्याच शाळेत, ही बाजूची दिसते शाळा, ह्या शाळेत मी शिकलेलो आहे आणि दहावीपर्यंत शिक्षण माझं इथंच झालं. शाळेने आम्हाला म्हणजे खूप काही दिलं आणि शाळेच्या उत उपकारातनं उतराई होण्यासाठी मी दरवर्षी वेगवेगळे उपक्रम राबवत असतो. मागच्या वर्षी आम्ही माझ्या वैयक्तिक याच्यातनं मी आत्तापर्यंत चार ते पाच लाख रुपयाचा निधी ह्या इमारत बांधकामासाठी दिला. बँचेससाठी देखील मदत करण्याचं हे केलं आणि मुलांमध्ये शैक्षणिक कॉम्पिटिशन राहावं, मुलांमध्ये अभ्यासाची गोडी आवड निर्माण व्हावी यासाठी मी आत्ता मागच्या वर्षी दोन हजार तेवीसच्या कर्मवीर जयंतीला डिक्लेअर केलं होतं की जो विद्यार्थी पहिला येईल त्याला माझ्यातर्फे एकावन्न हजार रुपयाचं पहिलं बक्षीस व जो जो विद्यार्थी दुसरा येईल त्याला माझ्यातर्फे एकतीस हजाराचं रोख बक्षीस आणि तृतीय येणाऱ्या क्रमांकाला एकवीस हजाराचं बक्षीस असं मी जाहीर केलं होतं आणि आणि आज तो दिवस आलाय. दोन हजार चोवीस कर्मवीर जयंतीच्या दिवशी आम्ही हा बक्षीस समारंभाचा कार्यक्रम ठेवलेला आहे.
सिद्धार्थ मलबार. मी इयत्ता दहावीमध्ये पहिला क्रमांक आल्यामुळे गावचे सुपुत्र म मेजर महेंद्र सोनवणे यांनी पहिल्या तीन विद्यार्थ्यांसाठी बक्षिसे जाहीर केली आहे.
आपल्या आशिया खंडाच्या देशामध्ये, आशिया खंडामध्ये असा देश जो असं असे प्रांत, महाराष्ट्र प्रांत, कर्नाटक प्रांत, त्या ठिकाणी कर्मवीर गौरव पाटलांची अशी क्षमता जास्त आहे.
पहिला येईल त्यांना एकावन्न हजार, सेकंड येईन त्याला एकतीस आणि थर्ड येईन त्याला एकवीस हजार जाहीर केले आहे.
इतकं मोठं काम कर्मवीर भाऊराव पाटलांचं आहे. म्हणजे हे नाना सांगून ठेवलेले पाठान पठारावरती शिवबाय आपण
त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद मानते. त्यांनी आम्हाला एक मोलाचे मार्गदर्शन केले, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद.
हर्षदा सुदाम गोडगे.
ते संदर्भ कसं की कर्मवीर गौरव पाटलांना फार बांधलं नव्हतं.
मी दहावी परीक्षेत माझा द्वितीय क्रमांक आलेला आहे आणि मला मेजर महेंद्र सोनवणे, चिंचोली गुरव या गावचे सुपुत्र यांनी एकवीस हजार रुपये बक्षीस जाहीर केले आहे.
ते म्हणाले मॅनेजमेंटची माणसं म्हणजे आम्ही वाढवतो बांधलं. कर्मवीर गौरव पाटील म्हणाले वाढवू नका. इथे हे सगळं वाचत असताना मला
त्याबद्दल मी त्यांचे आभारी आहे.
नाव साहिल प्रताप गोडगे. मी इयत्ता दहा दहावीत माझा त्र तृतीय क्रमांक आल्यामुळे या गावचे सुपुत्र मेजर महेंद्र सोनवणे यांनी एकवीस हजार रुपयाचं बक्षीस जाहीर केले, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो.